नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. नांदखुर्द येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी काशीनाथ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी हिलाल ठाकूर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. एरंडोल तालुक्यातील नांदखुर्दे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. मागील चेअरमन सौ मालुबाई नागराज पाटील व व्हाईस चेअरमन विठोबा सोनू कोळी यांनी राजीनामा दिल्यानंतर सदरचे पदे रिक्त झाले होते. आजच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक शांततेत पार पडली. चेअरमन पदासाठी काशीनाथ नारायण पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची एक चेअरमनपदी निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमन पदासाठी हिलाल अंबर ठाकूर यांचा एकच उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने त्यांची व्हाईस चेअरमन पदासाठी निवड करण्यात आली. चेअरमन काशीनाथ पाटील यांच्या चेअरमन पदाच्या उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून संस्थेचे सदस्य जगदीश भरत पाटील यां व अनुमोदक म्हणून विनायक किसन पाटील यांनी दिले होते. तर हिलाल ठाकूर यांच्या व्हाईस चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून संस्थेचे सदस्य देवीदास पाटील, अनुमोदक म्हणून अजित पाटील यांनी दिले होते. निवडणूक अधिकारी म्हणून एस डी पाटील यांनी काम पाहिले. यावेळी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे सचिव पी आर पाटील यांनी सर्व उपस्थित सदस्यांचे आभार मानले. नवनियुक्त चेअरमन काशीनाथ पाटील व व्हाईस चेअरमन हिलाल ठाकूर यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. यावेळी सोसायटीचे कर्मचारी श्री चुडामन ठाकूर सह सदस्य व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.